Ladki Bahin Yojana चा एप्रिल महिन्याचा हप्ता अजूनही भेटला नाही. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर हा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार होता, परंतु अजूनही हा हप्ता जमा झाला नाही. याचं कारण एकच आहे की सरकारकडे निधीच नाही आहे आणि निधी जमा करण्यासाठी आता सरकारने जे सरकारचंच सामाजिक न्याय व आदिवासी विकास निधी आहे तो निधी लाडकी बहीण योजनेला वळवण्यात येणार आहे आणि त्या प्रक्रियेसाठी पुढील दोन ते चार दिवस जातील आणि त्यानंतरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होईल. त्याचपूर्वी ज्यांचे हप्ते राहिले होते ते पण एकदम दोन ते तीन हजार रुपये जमा होतील असेही बोललं जात आहे. राज्यातील महायुती सरकारने गेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेची प्रचंड चर्चाही झाली. विरोधक सातत्याने या योजनेवर टीका करत होते. महायुतीने आश्वासन दिल्यानंतर लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये कधी मिळणार अशी विचारणा सातत्याने विरोधकांकडून केली जात होती. यातच लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळण्यास आता उशीर होत आहे. अक्षय तृतीयाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळू शकतो असं सांगितलं जात होतं, परंतु अद्यापही खात्यावर एकही पैसा जमा झाले नाही. लाडकी बहीण योजनेचा हप्ता देण्यासाठी सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याचा निधी वळवण्यात आला आहे. या दोन्ही विभागाचे अनुक्रमे चारशे दहा कोटी तीस लाख आणि तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये महिला आणि बाल विकास विभागाकडे वळवण्यात आले आहेत. महिला आणि बाल विकास विभागाचे शुक्रवारी याबाबत शासन निर्णयही जारी केलेले समजत आहे. महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्यास उशीर का होत आहे याबाबत एक पोस्टही केली आहे. तटकरेंच्या म्हणण्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महत्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होईल आणि ही प्रक्रिया पुढील दोन ते तीन दिवसात पूर्ण होईल आणि त्यानंतर सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा होतील. या माध्यमातून महिलांचं आर्थिक सशक्तीकरणासाठी सरकारचा संकल्प अधिक दृढ केला जात आहे, असंही आदिती तटकरे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. दरम्यान राज्य सरकारने सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या अर्थसंकल्पनात अनुसूचित जाती उपयोजनेसाठी बावीस हजार सहाशे सत्तावन्न कोटी तर अनुसूचित जाती उपयोजनेसाठी एकवीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपयांची तरतूद केली आहे. यापैकी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभागासाठी सहाय्यक अनुदान म्हणून तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये उपलब्ध करून दिले आहेत. त्यातील चारशे दहा कोटी दहा लाख रुपयांची निधी महिला आणि बाल विकास विभागाला देण्यात आला आहे. आदिवासी विभाग खात्याला देण्यात आलेल्या तीन हजार चारशे वीस कोटी रुपयांचा सहाय्यक अनुदानातून तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आला आहे. या दोन्ही खात्यातून प्रत्येक महिन्याला निधी वळता केला जाणार आहे.
तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा निधी देण्यासाठी सरकारकडे निधीच नाही आहे. त्यामुळे सरकार जे सामाजिक न्याय व आदिवासी विकास निधी असतो तो निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवत आहे. यावरून एकच स्पष्ट दिसत आहे की Ladki Bahin Yojana ही फक्त भूलथापा होती निवडणुकीपूर्वी महिलांचं मतदान आकर्षित करण्यासाठी, परंतु सरकारकडे आता मात्र लाडक्या बहिणींना हप्ता देण्यासाठी निधीच उरला नाही आणि त्यामुळेच ते इकडला निधी तिकडे वळवत आहे. काय वाटतंय सगळ्या या सरकारच्या हेराफेरीबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.